हे व्यासपीठ आहे जनतेच्या हक्काचं. हे आहे मुक्काम पोस्ट लोकशाहीचं. हा आहे sagarkatta, जिथून उमेदवार करतील जनतेला आवाहन. उमेदवारांची उत्तर असतील सरळ, कारण जनता विचारेल प्रश्न बेधडक. हे आहे मुक्काम पोस्ट बेधडक.
नगराध्यक्ष पदासाठी जे स- सात उमेदवार आहेत त्यापैकी सहा उमेदवार या ठिकाणी उपस्थित आहेत आणि त्यांनी शहर विकासाचं विजन मांडलेलं आहे. या विजनमधून एक गोष्ट समोर येते की त्यांना शहर पूरमुक्त करायचं आहे, पूररेषा हटवायची आहे, रस्ते चकाचक करायचे आहेत, स्मार्ट सिटी करायची आहे. हे सगळे विजन त्यांनी मांडले. पण जनतेच्या मनामध्ये काय आहे, हे उमेदवार खरे त्यांच्या विश्वासास पात्र ठरतील का? जनता काय म्हणते तुमच्या संदर्भात? आम्ही जनतेची मतं जाणून घेणार आहोत. हा जो काही विकासाचा अजेंडा मांडला गेलेला आहे, आपल्याला असं वाटतंय कितपत सत्यात उतरेल?
मला वाटतं विकास विकास म्हणजे फक्त म्हणजे नगरसेवक, न म्हणजे नळ, ग म्हणजे गटार आणि र म्हणजे रस्ते, ह्याच्या पलीकडे विकास असतो हे कुणाच्या ध्यानातच येत नाही. चिपळूण शहर हे आपलं दोन हजार अकराच्या जनगणनेमध्ये जळगाव आणि चिपळूण ही फास्ट devlopment सिटी झालेली आहे, कारण अकरानंतर जनगणना झालेली नाही आहे. चिपळूण हे सांस्कृतिक शहर आम्ही सगळे म्हणतो, मग चिपळूण शहरातला सांस्कृतिक विकास कसा होईल? ज्या रत्नागिरी जिल्ह्याला नऊ भारतरत्न मिळाली तो रत्नागिरी जिल्हा क्रीडा क्षेत्रात कसा पुढे जाईल? निव्वळ रस्त्यावरचे लोकांच्या ह्याचे विचार करण्यापेक्षा राहणीमान कसं उंचावेल, घरा ग-, गरीब माणूस आहे त्याची चूल कशी पेटेल, त्याच्या पाठीवर हात कसा आशीर्वाद बसेल आणि तो माणूस सुद्धा उच्चभ्रू लोकांबरोबर कसा सेवेला येईल, अशा प्रकारचा विकास करणं हे खूप महत्त्वाचं असतं. कारण अनेक वर्ष आपण बघतो चिपळूणमध्ये कधीही धर्माधर्मात तेढ झाली नाही. हे इथल्या सगळ्या राजकारणी समाजकारणी लोकांचं यश आहे, कुणा एकट्याचं नाही आहे. ते टिकून धरणं, त्यासाठी टिकून धरण्यासाठी आपल्यातला जो काय जातीवाद आहे तो बाजूला ठेवणं, हे जर केलं तर शहर काहीतरी एका मार्गाने वेगळ्या निश्चित जाईल. कारण चिपळूण शहर हे एकात्मतेचं, एकतेचं आणि खेळाडूंचं प्रतीक असलेले शहर हे ओळखलं जातं. त्याची ओळख ठेवायची असेल तर काशीनाथ घाणेकरांचं हे शहर आहे. आणि मी सागरला विनंती करेन की sagarkatta नाव लिहिलंय ते बदलून सागर एक विद्यापीठ, कारण सर्वजण सागरचं नानांचं नाव घेतात, सर्व पत्रकार तुम्ही नानांच्या विद्यापीठातून बाहेर पडले आहेत, त्यामुळे सागर एक विद्यापीठ हे नाव भविष्यात द्यावं. आणि चिपळूण शहरात हे रस्ते गटार पाणी होतातच, पण त्याच्या पलीकडे जाऊन माणूस सांस्कृतिकरित्या मानसिकरित्या कसा उंचावेल आणि चिपळूण शहर मला सोडायचं नाहीये, चिपळूणमध्येच मला राहायचं आहे, अशी भूमिका ज्यावेळी घेतली जाईल तेव्हा खऱ्या अर्थाने चिपळूणचा विकास होईल.
नाही, शिरीष म्हणतात ते बरोबर आहे काय की ह्या सर्व devlopment जे आपण जे करणार आहोत, ते मी मगाशी तेच म्हटलं की लोकांमध्ये लोकांना काय हवंय हे जाणून त्याप्रमाणे विकास करायचा. आणि मग आता हे रस्ते, गटार बिटार हे सगळं त्या रुटीनच्या गोष्टी आहेत त्या होतात काय. पण मगाशी एक मुद्दा त्याच्यामध्ये राहायचं सांगून गेला की आता जो devlopment प्लॅन जो पंच्याऐंशी साली झाला, त्या पंच्याऐंशी साली त्यावेळेला आपल्याकडे नाले मोठे रुंद होते. आता ते खाजगी नाले असल्यामुळं त्या ठिकाणी ते प्रत्येकजण त्या ठिकाणी एन्क्रोचमेंट करायला लागले आणि नाले अरुंद झाले. त्यामुळे शहरामध्ये झटकन जे पाणी येतं त्याचं कारण एक आहे, पाणी पासार होत नाही. आणि म्हणून devlopment प्लॅनवर त्या गाळ्यांचं रिझर्वेशन टाकलं म्हणजे निदान लोकांना त्याच्यामध्ये एन्क्रोचमेंट करता येणार नाही. तर ते एक प्रोव्हिजन आपल्याला ह्या याच्यामध्ये करावं लागेल. आणि नागरिकांची मतं आपण घेणार त्याच्यामध्ये, तर त्यांनाही काय होतं, आम्ही काय सर्वच नाही का नव्हे, तर नागरिकांची सुद्धा विचार घेतले पाहिजे, त्यांना काय पाहिजे त्याच्या दृष्टीने devlopment केली पाहिजे. पुन्हा ते मटन मार्केटची इमारत बांधायची झाली तर त्या मटण व्यवसाय करणाऱ्या लोकांना बरोबर घेतलं व्यापार करणारा, तर त्यांची अनुभवाप्रमाणे सांगतील की बा ह्या ह्या सुधारणा याच्यामध्ये करायला पाहिजे. आणि त्यांच्या मताप्रमाणे जर केलं तर त्या बिल्डिंग व्यवस्थित जाईल, तिथं लिलाव जाईल. आज लिलाव काढले एकही कोणी मटण धारकांनी घेतलं नाही. त्याचं कारण असं आहे की त्यांचं म्हणणं असं की गाळे बांधलेत, गाळे आम्ही जर त्या ठिकाणी मटण जर तोडायला घेतलं तर आहे ते समोरच्या गिरायकाच्या अंगावर उडणार आहे. तर हे जर त्यांना विचारात घेऊन बांधलं असतं तर कदाचित हे अशा पद्धतीची परिस्थिती निर्माण झाली नसती. पण विकास करायचा झाला तर नागरिक जे मतदार आहेत हे सुद्धा त्यातलेच एक सहभाग आहेत. आम्ही एक ट्रस्टी म्हणून सगळ्यांचं प्रतिनिधित्व त्या ठिकाणी करणार आहोत, पण त्यांनाही मतं मांडण्याचा अधिकार आहे, त्यांची मतं विश्वासात घेतली पाहिजेत आणि तसं केलं तर निश्चितपणे तो विकास होईल.
उमेश, आपण काय सांगाल?
पण भाईने मगाशी एक सांगितलं की उमेश सकपाळ बसल्यासारखंच करतोय. आपण नगराध्यक्ष झाल्यावर आपण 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 नगराध्यक्ष झाल्यावर काय करणार अशी आपली प्रामुख्याने बैठक असू दे, पण आपली प्रामुख्याने बैठक ही आहे ना, नक्की ना?
चिमटा काढला, एक प्रेमाने चिमटा काढला त्यांनी, त्यांनी प्रेमाने चिमटा काढला. विकासासंदर्भात आहे.
आपण नगराध्यक्ष झाल्यावर आपण आपली होणार ना असं?
हो हो बरोबर आहे. तुमचा अजेंडाच मांडायचा तुम्हाला.
ओके. म्हणजे भाई असं म्हटले मगाशी की उमेश सकपाळ नगराध्यक्ष झाले,
ते चिमटा काढणारच, त्यांच्या चिमट्यावर तुमचं प्रत्युत्तर काय ते सांगा.
मी तेच सांगितलं की पहिलं प्रामुख्याने आपण या मंचावर बसलोय ते नगराध्यक्ष झाल्यावर आपण काय करणार ह्या संदर्भातली
नाही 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 माझा प्रश्न असा आहे, शिरीषभाईंनी नेहमीच्या विकासापलीकडं एक मतदार म्हणून सांगितलं.
त्या त्यांच्या प्रश्नाचं उत्तर देण्याआधी म्हणजे ते मी मी आहे समजूनच उत्तर दिलं पाहिजे ना.
ठीक आहे ठीक आहे, मांडा.
बस. भाऊ हे आमचे आधारस्तंभ आहेत विचारातलं, म्हणजे त्यांची जी विचारधारा जी आहे म्हणजे आमची बहादुरी शकला संपते तर ते महाडपर्यंत पोहोचलेले असतात. खरं आहे. पण आपण नगरपालिकेमध्ये जेव्हा नगरसेवक म्हणून काम करतो त्या सर्वप्रथम आपण काय करतो, त्यांनी वाक्याचे सुंदर हे केलं, न म्हणजे काय, ग म्हणजे काय, र म्हणजे काय. परंतु प्रामुख्याने जेव्हा आपलं जे चिपळूणचं जे बजेट आहे त्या पद्धतीनं त्याच पद्धतीनं आकारणी केलेलं आहे. मग आरोग्याच्या बाबतीत असेल, रस्त्याच्या बाबतीत असेल, शिक्षणाच्या बाबतीत असेल, ह्याच संदर्भात फार मोठं म्हणजे जर एकोणीसशे पासष्टचा अधिनियम आपण जर पाहिला वाचला, त्यांचं म्हणणं बरोबर आहे की आपल्या चिपळूणला डेव्हलप करण्याच्या अनेक गोष्टी आहेत, पण त्याच्यासाठी आपल्याला भाई म्हटले पुन्हा एकदा मला भाईंचा भाईंचा नाव वारंवार नाव घ्यावं लागतं की आपल्याला निधी येतो, शंभर टक्के येतो, परंतु राज्यात आणि केंद्रात जर आपली सत्ता असेल तर भरघोस निधी आणता येतो. आणि त्याच्यासाठी आपल्याला काटकर साहेबांनी जे मांडलेले जे प्रश्न आहेत ते त्या निधीतनंच पुढे होणार आहेत, नाहीतर जे येणारे जे जो निधी आहे चौदा वित्त असेल, जे येणारे निधी आहेत त्याच्यामध्ये तेवढंच होऊ शकतं. जर आपल्याला चिपळूण अजून विकसित करायचं असेल तर राज्यातला आणि केंद्रातला निधी आपल्याला आणावाच लागतो.
इथे काही मुद्दे कव्हर करण्यात आले आहेत, पण एक अगोदर एक जनरल पब्लिक म्हणून मी तुमच्याशी एक मांडतो आणि नंतर मला एक दोन मिनिटं वैयक्तिक बोलायला तुम्ही परवानगी द्यावी. एक जनरल लोकांच्या सुखाकरता, समाधानाकरता किंवा आर्थिक उन्नतीकरता काही प्रश्न आपल्या आमच्या ह्या सगळ्या मित्रांनी मांडले. त्यातलं आम्ही काय काय गोष्टी जर लक्षात घ्याव्या की नगरपालिकेचे उत्पन्न वाढीकरता आरक्षण, त्याच्यावर आपण विचार थोडासा मांडला गेला. नंतर कमर्शियल जागा आहेत, उदाहरणार्थ बोरुमतळी, मार्कंडी पेट्रोल पंप आणि सीओ निवासस्थान, याच्याबद्दल तिथे जर आम्ही जर कमर्शियल केलं तर आम्हाला घर भाडं, आमचे मालमत्ता कर वाढवायचे प्रसंग येणार नाही असं आम्हाला वाटतं. तसंच नगरपालिकेच्या खाली माझ्या एका कोणी सहकार्याने सांगितलं आता की प्रशासकीय इमारतीवर खाली गाले करायला पाहिजे, ते ओके आहे. रोहा नगरपालिकासारखे जे आम्ही बघून आलेलो आहोत. रिझर्वेशनच्या जागा वर्षानुवर्षांहून ज्या पडल्या आहेत त्याला सिक्स्टी फॉर्टी फॉर्म्युला आम्ही मोकळं करता येईल का आम्हाला. तसंच नगरपालिकेचं बिल आपल्या एका सहकारी बोललो, कौतुक आहे त्यांचं, की सोलर प्लांट बसवणं अतिशय गरजेचं आहे. तसं यू डी सी पर पण तुम्ही कव्हर केलात. चिपळूण शहर पूरमुक्तीसाठी शासनाने पाठपुरावा करणे, आता मी जनरल बोलतोय, वैयक्तिक मला नंतर दोन मिनिटं द्या. आता इथे शहर मुक्तीसाठी शासनाने पाठपुरावा का नाही झाला, हे कोण कोणाला विचारणार आहे? पुढचा मुद्दा, नागरिकांच्या अपेक्षा. शहरातील खड्डे, रस्ते खड्डे मुक्त करण्यासाठी जे काही कराल ते वीस वर्ष टिकेल असं करा. आपल्या काही लोकांनी पाच वर्ष सांगितलं तर माझी तुम्हाला सगळ्यांना नम्र विनंती, हे आउटडेटेड आहेत. बाहेरच्या काळी आम्ही जे रस्ते केले, सांगायला आम्ही या टीमचं कौतुक वाटतं की एकवीस वर्ष रस्ता टिकला. टिकला म्हणजे टिकवला गेला, त्याच्याकरता कोणीतरी दिवसरात्र म्युन्सिपाल्टीमध्ये बसून काम केलंय, जगाला माहिती आहे. तसंच इथं तर माझी तुम्हाला सगळ्या विनंती, पाच वर्ष आधी भूल जाऊ सब. तो दुसरं तुम्हाला गंमत सांगतो, कोणाचं नाव न घेताना मी नगरपालिकेमध्ये बसलो होतो, नगर नगराध्यक्षाच्या केबिनमध्ये, आणि जे कोण होते त्यांना विचारलं, म्हटलं का हो आपले रस्ते का नाही होत आहे? नाही, मी त्यांच्याकडे परवानगी घ्यायची बी एन सी कडनं. किती वर्षाची घेतली? दोन वर्षाची. म्हटलं त्या मी आदरणीयांना सांगितलं दोन मीटर स्पीकर फोनवर टाकूया. आणि बी एन सीला मी फोन लावला तिथे एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला, आणि त्यांना विचारलं की म्हटलं का हो म्युन्सिपाल्टीचं असं तर थांबले नाही बघतो, परवानगी किती वर्षाची आहे? तर म्हणाले म्युन्सिपाल्टीने दोन वर्षाची परवानगी मागितली, ती दहा वर्षाची मागा आम्ही देतो की नाही बघा. आम्ही नक्की आधाराने सांगतो, तुमच्यासारखे आम्ही सुशिक्षित नाही आहोत, अनुभवी नाही आहोत, पण कुठं वेडं बनवण्यात येतंय त्यांचं म्हणणं येतो की आम्ही पैसे आमचे नाही आहेत, पैसे तुमचे आहेत, तुम्ही टर्म डिक्टेट करा आणि सांगा मग दहा वर्षाचं. मी ज्याच्यासमोर बसलो होतो त्यांची तोंड बंद झाली. पुढचं बघा,
रामशेठ, रामशेठ मी तुम्हाला इथे थांबवतो. आपण ज्येष्ठ नगरसेवक आहात, आपण सजेशन करावे की काय करा, काय बदल करायला पाहिजे.
सांगतो सांगतो ओके. सर्व नंतर शहरामध्ये मध्यवर्ती ठिकाणी पार्किंगची मोठी व्यवस्था, गरज पडल्यास अनेक मजली पार्किंग. चिंचनाका ते बहादूर शेख दुभाजक ओके. नगरपालिकेची नवीन सुसज्ज इमारतीला दवाखान्यामध्ये पेशंटना बसायला जागा नाही, नवीन आईसपाईस जागा हवी, नवीन मशिनरी लॅब, चांगल्या डॉक्टरची नेमणूक. नवीन एस टी स्टँड समोरून बायपासला जाणारा मार्ग जोडून शिवनदीवर पूल बांधणे. तसेच जेथे जेथे शक्य आहे तेथे भुयारी गटारचा विचार करायला हरकत नाही. चिपळूण शहराची नवीन पाणी योजना. चिपळूण शहराची नवीन पाणी योजना कोळकेवाडीतून मंजूर झाली असली तरी या योजनेतील अटीप्रमाणे दुसरी पर्यायी पाणी साठे व्यवस्था करण्याची अट असल्याने ती व्यवस्था ठेवण्यासाठी गांधारेश्वर येतो येथून शहरासाठी पाणी पुरवठा करणाऱ्या टाक्या
रामशेठ, इथे तुम्हाला थांबवतो मी. लियाकत भाईंना काहीतरी सांगायचं तुमच्या प्रश्नांवर.
मुळातच रामशेठनी जो मुद्दा मांडला हा खरोखर योग्य आहे. आणि जो शिरीष शेठनी म्हटलं की रस्ते, पाणी, गटार, मुळातच रस्ते एवढे खड्ड्यात आहेत, ज्या मूलभूत सुविधा आहेत त्याच जनतेला मिळत नाही. आणि ज्याप्रमाणे रामशेठनी सांगितलं की जसा एनरॉनचा रस्ता झाला तसे शहरात चांगल्या दर्जाचे रस्ते होणे गरजेचं आहे. आणि जे गटार आहे बाजारपेठेमध्ये ज्या पद्धतीने दुर्गंधी येते त्यामुळे त्यासाठी आपण ज्या पद्धतीने पुण्यामध्ये पॅकबंद गटारे असतात, भुयारी गटारे चिपळूणमध्ये जो सर्वे झाला त्यानुसार आपल्याकडे अशक्य गोष्ट आहे, पण गटारं थोडी उंच करून त्याच्यावरती आपण ज्या या सिमेंट कॉन्क्रीटचं जर झाकण येतं, पॅक बंद गटाराची आपण संकल्पना निश्चित विचार करू.
त्यामुळे गांधारेश्वर येथून पाण्या पुरवठ्याचा विचार करावा. महिलांसाठी महिलांना खेळासाठी स्वतंत्र क्रीडांगण हवं. चिपळूणच्या शहरात दूषित पाणी देते, त्याला सी टी पी प्लांट अनेक वर्ष तसाच राहिलाय. मुख्याधिकारी निवासासकट मोक्याच्या जागा असतील त्या भाडे तत्वावर.
मला असं वाटतं ही सगळे प्रश्न प्रातिनिधिक स्वरूपात मांडले जातात आणि त्याची कुठेतरी आपण नोंद घ्यावी की जो कोणी येईल उमेदवार विजयी होईल त्यांनी या सर्व प्रश्नांची सोडवणूक करावी अशी एक रास्त अपेक्षा आहे. रामशेठ धन्यवाद. मी हेमंत शेठकडे जातो. हेमंत शेठ, आपण मापातले रहिवासी आहात, आपण नेमकं काय सांगाल, आपला प्रश्न काय आहे?
नगराध्यक्ष एकच होणार आहे, सात इच्छुक आहेत, पण माझा प्रश्न अतिशय महत्वाचा आहे की तो कोणाच्याच लक्षात नाही, फक्त विकास म्हणून म्हणतायत, पण फार मोठा धोक्याचा प्रश्न असा की पाणी व्यवस्था आहे, या पाणी व्यवस्थेमध्ये मी माप भागात राहतो, माप भागातून चालत जाताना राम आपण रामतीर्थाकडे जातो, पूर्वीचा कोयना प्रकल्प जो रोड आहे, कोयना रोड, त्या रोडवरून जाताना त्या पाण्यामध्ये एवढं दुर्गंधी पाणी असतं की तिथून भगिनी जाताना नाक धरल्याशिवाय जाऊ शकत नाहीत आणि ते पाणी या जनतेला दिलं जाते. हे सगळ्यात हानिकारक आहे. हा प्रश्नच कुणाला माहिती नाही आणि ही फार घातक गोष्ट आहे शरीरा शरीराला पण आणि जनतेला पण. म्हणजे प्रश्न अनेक आहे, पण बारीक प्रश्नात फार महत्वाची गोष्ट आहे की शरीर माणसांच्या जीविताशी खेळ आहे, याचा प्रामुख्याने विचार व्हावा.
फार महत्वाचा प्रश्न मांडला भाई, आपण काय सांगाल?
कसं आलंय की जो पाणी पुरवठा आता जो सुरू आहे, एक गाळ काढल्यामुळे जसे फायदे झाले तसे काही तोटे पण झालेत, नाही त्यातला भाग नाही. गोळकोटचा गाळ काढल्यामुळं जे भरतीचं पाणी येतं ते भरतीचं पाणी येतं, त्यामुळे पाणी मचूळ झाले. तेव्हा मचूळ पाणी गोळकोट आणि या सगळ्या माप परिसरामध्ये त्या नागरिकांना प्यावं लागतंय. आणि त्याच्याबरोबर वाशिष्ठीकडे जे सगळं खेरडीपासून, कोपरीपासून, गाणेकडपलीपासून जे दूषित पाणी आहे ते खेरडीमध्ये येतं, समजलं. परंतु ही ग्रॅव्हिटीची पाणी एकदा जर मार्गस्थ लागली तर हे सगळे प्रश्न बाजूला होतील आणि ते डायरेक्ट आपण कोयना डॅमचं पाणी खाली घेतोय आणि आता ते कामाला सुरुवात झालेली आहे. तेवढा फक्त त्याचा स्पीड वाढवायला पाहिजे आणि तातडीनं ती कशी होईल त्या दिशेने प्रयत्न केले पाहिजे.
धन्यवाद भाई.
माझं नाव जयंत रामजी जाधव. मी चिपळूणच्या बुद्धवाडीतला एक ज्येष्ठ नागरिक आहे आणि मी प्रॉपर चिपळूणचा आहे आणि त्याच्यामुळं एक सारी सूचना देतो. आणि पहिलं आधी की मी एक सागर परिवाराचा घटक आहे म्हणून मी नाना जोशींना अभिवादन करतो. आणि या ज्या सुविधा आहेत सगळ्या काय त्याच्यामध्ये पहिला प्रश्न मगाशी सगळ्यांनीच एक मांडला की आरक्षण आरक्षण आरक्षणामध्ये जमिनी आमच्या जातात. आणि एकोणीसशे बाईंनी सांगितलं एकोणीसशे चौऱ्याहत्तरचं जे आरक्षण आहे, मागची जी बॉडी दोन हजार सोळाला जी आली त्यांनी काही आता कोणाची नावं घेत नाही, पण आरक्षण आम्ही उठवण्याचा प्रयत्न करू असं आश्वासन दिलं होतं. पण ह्या जमिनी ज्या सगळ्या गेल्या त्या आमच्या कुळ असणाऱ्या आमच्या गेल्या आणि फार दुःख होतंय. जसं आता शहर विकास करताना आणखी काही रस्त्याचं रुंदीकरण किंवा प्लॅस्टर सिमेंटचं टाकायचं आहे, पण ह्या करताना ज्या आमच्या जमिनी जातील आणि त्याचा काय मोबदला मिळणार नाही, शासनाकडे पैसा नाही आहे असं म्हणाल. मग हा एफ एस आय जर मिळाला तो एफ एस आय मी कोणाला द्यायचा काय महत्वाचा बाहिनी प्रश्न चालला. आणि हे ज्या गोष्टी आहेत तर कृपया हे आरक्षण जास्तीत जास्त काही प्ले ग्राउंड ठेवलंय. मगाशी आमच्या देवळेकर साहेबांनी सांगितलं की एखादंच ग्राउंड असावं, जसं पवन तलाव आहे तसं एखादं ग्राउंड तिकडे गोळकोटला असावं. एखादं आता परवाच एक झालं की उक्ताडला तिकडे तो वाहनतळ बांधलाय, त्याचा काय उपयोग आहे का? तर नाहीये. मग तो वाहनतळाचा जर उपयोगच नाही तर हा जर खर्च वेस्टेज गेलेला आहे तर कृपया असा काही खर्च तुम्ही करून काहीतरी करू नका. राहिला प्रश्न आणखी एक, मी सहा लोकांचे सहा प्रश्न माझे आहेत त्याच्यातले मुद्दे ठेवतो की जेणेकरून आता आपल्या वाशिष्ठी नदीचा गाळ काढतात आणि आणून कुठे टाकतात, तो भोगळात टाकतात. मी एकोणीसशे पासष्टला सातवीला चिंचनाक्याच्या शाळेत होतो. मग तो गाळ जर भोगळात टाकला तर पाणी महापूर भरणार नाही असं जर कोण म्हणत असेल की आम्ही चिपळूण पूरमुक्त करतोय, तर ते पाणी गेल्या वर्षी दोन हजार एकवीसला शीतलामध्ये यापूर्वी कधीही पाणी गेलेलं बघितलेलं नाही, पण ते पाण्याची पातळी उद्या आमच्या बुद्धवाडीत पण येईल. पण जो नियोजन करताना चिपळूण शहरामध्ये जे बांधकामाला परवानगी देते, मगाशी सांगितलं अंडरग्राऊंड ड्रेनेज असावं, मग अंडरग्राऊंड ड्रेनेज असावं, त्याचबरोबर हवाई बांधकाम म्हणजे खाली जो भराव करून करतायत हे कुठेतरी थांबलं पाहिजे. आणि त्याच्यासाठी हवाई बांधकाम म्हणजे जी पातळी असेल पाण्याची मुंबई ऍक्ट प्रमाणे त्याची जे देईल हवाई बांधकाम करणं म्हणजे फर्स्ट फ्लोअर सध्या पाण्यासाठी मोकळं ठेवणं आणि हे करणं हे करायला पाहिजे. आणि ड्रेनेज लाईन जी म्हणतात की आम्ही अशा पद्धतीने नेऊ, ड्रेनेज लाईन सुद्धा मध्ये जर आमच्या जमिनी जर संपादन केल्यात तर ते आमचंही नुकसान आहे. आम्हाला त्याचा बेनिफिट काय मिळणार की तो जमीन मालकांना मिळेल, आम्ही कुळ नामशेष होऊ. आणि कृपया असं करण्याचा प्रयत्न करू नये. मी अशी एक विनंती करेन, नगराध्यक्ष उद्या कोण होईल काय होईल, पण हे घेताना जशी एखादी आमसभा घेतली जाते तशा प्रकारे चिपळूणमध्ये कुठलीही योजना राबवताना या नागरिकांना विश्वासात घेऊन अशा प्रकारचं आम्ही नियोजन करतो आणि हे नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांनी ही आत्मसात करा आणि ही जसा आमसभेमध्ये आमदारांना समस्या मांडण्याची संधी आहे ती करावी अशी एक आमची विनंती आहे. मगाशी आमचे बोलते साहेबांनी सांगितलं की हायवे हा ओव्हरब्रिज कापसापर्यंत जात होता, आम्ही आता बुद्धवाडीच्या लोकांनी क्रॉस करताना काय करायचं, म्हणजे अशा काही ज्या समस्या आहेत या पूर्वीपासून या ठिकाणी आता अनेक आहेत. मी म्हणेल की त्यापूर्वी दोन हजार सोळा पासून नगरसेवक पण होते, बाईंसारखे नगराध्यक्ष म्हणजे ज्यांनी पंचवीस वर्ष आता या चिपळूण शहरापासून कुठे दूर गेलेले नाहीत, पण चिपळूण शहरामध्ये जे काही चुकीचं झालेलं आहे या होऊ नये. आणि चिपळूण शहरामध्ये एक छोटंसं हॉस्पिटल होतं पूर्वी की ज्या हॉस्पिटलमध्ये होत असेल, महत्वाचा मुद्दा की चिपळूण शहरामध्ये नगरपालिकेचं आज हॉस्पिटल कुठे गेलंय काय गेलंय हेही मला माहित नाही. आणि त्यासाठी त्यांनी एक प्रयत्न करावं की गोरगरिबांची सेवा कशी करता येईल यासाठी प्रयत्न करावं. मगाशी आमच्या उमेश सकपाळने एक सांगितलं, आता सागर पेपर वाचला की कुत्र्यांचा आम्ही बंदोबस्त करू, उच्च न्यायालयात जाऊ, पण उच्च न्यायालयाने निर्देश दिले त्याप्रमाणे कुत्री, मी असा एक नगरपालिकेला प्रश्न केला की उक्ताडच्या ग्राउंडमध्ये भटकी कुत्री, भटकी जनावरं आणि यांचा सगळा बंदोबस्त करा म्हणजे नागरिकांना चावणार नाही, यासाठी नगरपालिकेने उद्या तुमची बॉडी आल्यानंतर नागरिक कसे सुरक्षित राहतील यासाठी प्रयत्न करा.
धन्यवाद, धन्यवाद. त्यांनी प्रश्न मांडला आणि टेक्निकल अडचण पण त्यांनी सांगितलेली आहे.
माझं म्हणणं आहे, खरोखर छान मुद्दे होते यांचे. हा जो भटक्या कुत्र्यांचा पण जो विषय आहे आणि त्यांनी जी जागा सुचवलेली आहे काय त्या जागेचा खरोखर त्यासाठी उपयोग करता येईल. मला वाटतं बऱ्यापैकी त्या जागेला कंपाऊंड वॉल झालेला आहे, उंच झालेलं आहे. अजून त्याच्यावरती एक साखळीची जाळीची एक अजून जर कव्हर केलं तर शंभर टक्के जेवढे चिपळूण शहरातले कुत्रे आहेत ते तिथे एकाच ठिकाणी आपल्याला ठेवता येतील. त्याच्या खाण्यापिण्याचं व्यवस्था ही नगरपालिकेच्या माध्यमातून केली जाईल. दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा त्यांचा असा की जे आरक्षण जागा आहेत त्या आरक्षणा जागेच्या बाबतीत मगाशी सन्माननीय भाईंनी सांगितलं की चिपळूण शहराचे पाच झोन आहेत, पण माझ्या माहितीप्रमाणे त्यांनी करेक्ट करावं की ते सहाच आहेत. त्याचं कारण असं की ज्या वेळेला नवीन डी पी आर झाला काय त्या दोन हजार अकरा आणि सोळाच्या कालखंडात मी होतो, आणि जो नवीन डीपीआर मंजूर झाला तो त्या कालखंडात झाला. आलं का लक्षात? सुरुवातीची कालखंड ही आपली जी आरक्षित जागा आहे त्या चिपळूण शहराच्या जवळजवळ ऐंशीच्या दरम्यान आरक्षित जागा आहेत आणि त्या ऐंशी जागा आरक्षित असलेल्या जागेंमध्ये फक्त एका हाताच्या बोटावर मोजणे इतपतच आरक्षित असलेल्या जागा डेव्हलप झाल्या. उर्वरित ज्या जागा राहिल्या त्या फक्त बिन डेव्हलप करायच्या फक्त जागा राहिल्यात आणि त्या रिझर्व्ह राहिल्यात. त्याच्यावरती जसं यांनी सांगितलं की कोणाच्या तरी मालकीच्या त्या जागा आहेत काय, आज तोही विचार केला तर मी मी देखील माझ्या मापात सुद्धा ज्या काही जागा आहेत, जवळजवळ दोन एकरचा प्लॉट माझा आहे शहरी भागामध्ये काय, त्याच्यापैकी दोन प्लॉटवरती आरक्षण मी बॉडीत असताना सुद्धा पडलेलं आहे. आलं का लक्षात? मग ही जी पूर्वीची ऐंशी आरक्षण आहेत त्याच्यामध्ये फक्त नगरपालिकेने चार ते पाच फक्त डेव्हलप केलेली आहेत आणि उर्वरित राहिलेली जी आरक्षण आहेत ही तशीच आहेत, ती भूखंड देखील तशीच आहेत, तिथे devlopment नाही आहे.
नाही, त्यांचा
एक मिनिट एक मिनिट. त्याच्यानंतर आमच्या बॉडीमध्ये परत नवीन डीपीआर मंजूर झाला. लक्षात घ्या, ही पूर्वीच्या वीस वर्षाचा पूर्वीचं सांगतोय मी तुम्हाला, ही ऐंशीच्या आसपास होती काय. त्याच्यानंतर आमच्या बॉडीमध्ये परत ती जवळजवळ दीडशेच्या लेवलनी गेली, म्हणजे दीडशेच्या संख्येने ती आरक्षणाची संख्या वाढली, प्रत्येक ठिकाणी आरक्षित केली गेली. मी जे म्हणतोय चिपळूण शहरामध्ये चार सहा झोन झालेत, त्या झोन प्रमाणे जिथं मागाशी सांगितल्याप्रमाणे ज्या ज्या हेडची तिथं devlopment होणार आहे काय, अशासाठी त्या जागा सहा झोन तयार केले गेले. दुसरी गोष्ट महत्वाची म्हणजे जे आरक्षण नाही नाही माझं माझं पुढं ऐका, पुढं ऐका ना, येस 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 माझं पुढं ऐका.
त्यांचा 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 मुख्य मुद्दा असा की विकास कामांसाठी जी जागा संपादित केली जाते, मोबदला मिळत नाही, त्याच्यावर सांग.
नाही नाही बघा, मला मला याच्यावरती फार मोठा विषय करायचा आहे. हा, तर माझं म्हणणं असं आहे की जे डीपीआर बनवला मागच्या वेळेला, ज्या मंजुऱ्या मिळाल्या, आता तुम्हाला माहिती आहे की ज्या नगरपालिकेने ज्या बिल्डिंगना मंजुऱ्या दिलेल्या आहेत, परवानग्या दिलेल्या आहेत, अशा तयार झालेल्या बिल्डिंगमध्ये सुद्धा मधनं रोड गेलेला आहे. मग तुम्ही नगरपालिका ती तोडणार का? याचा अर्थ असं त्यावेळेला बॉडीत आम्ही एवढा मोठ्या प्रमाणात त्याचा उठाव केला, आलं का लक्षात, की ती जी आरक्षण तुम्ही जी टाकताय आणि मला वाटतं ती गुगलच्या माध्यमातून ती आरक्षण तिकडे बसून महाड नगर रचनाकारांनी महाडमध्ये बसून ती आरक्षणं टाकलेली आहेत. त्यांना कुठंच काय माहिती नाही की कुठल्या जागेवर काय devlopment झाली काय. त्यांनी सगळा जो विश्वास ठेवून जो टाकला की बाबा ह्या जागा मोकळ्या आहेत, त्याच्यावरती आपल्याला अशा पद्धतीचे काही हेडचे आरक्षणं टाकायचे आहेत. महत्वाचं काय आहे माहिती आहे का, आज चिपळूण शहरामध्ये जसं मी शेतकरी आहे, लक्षात घ्या, तसे अनेक शेतकरी आहेत. आज माझ्या शेता जागेमध्ये शेतीच आम्ही करत होतो आजपर्यंत, लक्षात घ्या, भात शेती, आणि आम्ही प्रसिद्ध आहोत त्या बाबतीत. तूर काढायचो, भाताचं पीक काढायचो, सगळं. तसंच चिपळूण शहरामध्ये मोठ्या प्रमाणात शेती, गोवळकोट भागामध्ये तर तुम्हाला माहिती नसेल, सगळे शेती करतात. आलं का लक्षात? तर त्या जागा ज्या शासनाने अक्वायर केल्यात ना, त्यासाठी कुठंतरी शंभर टक्के ठोस निर्णय होईल की बुवा भविष्यात जे काय आरक्षण आता टाकलेली आहेत, जवळजवळ दीडशेच्या आसपास आरक्षण, म्हणजे आज जवळजवळ चिपळूण शहराचा पन्नास टक्के भाग त्या त्या भूखंडामध्ये गेलाय, लक्षात घ्या. तुमच्या जर devlopment करायचे आहेत तर माझं म्हणणं आहे की ते devlopment झाल्या पाहिजेत, तर त्याचा तो नागरिकांना उपयोग होणार आहे, अदरवाईज होणार नाही. त्यांचे मुद्दे खरोखर चांगले आहेत, आलं का लक्षात?
धन्यवाद.
ठीक आहे, धन्यवाद.
बापू,
आता आरक्षणाचा विषय चालू आहे अनेक वर्ष, जवळ तीस, भाई आता बोलले की चौऱ्याहत्तर सालापासून हे सगळे विषय चालू आहे. आज दोन हजार पंचवीस आहे, म्हणजे किती वर्ष झाली असेल बघा. माझे पहिल्यापासून या संदर्भात एक काउन्सिलमध्ये असं सुद्धा मी हा विषय मांडला होता, आजही म्हणतो, उद्याही मांडणार आहे की एकदा सरकारने आरक्षण टाकलं त्या जागेवरती तर त्या दिवसापासून त्याचं भाडे मूल्य हे त्या माणसाला, त्या ते कुळ असतील, जमीनदार असतील, त्यांना मिळालं पाहिजे. आणि हा विषय मी स्वतः काउन्सिलमध्ये सुद्धा मांडलेला होता, पण तो काउन्सिलमध्ये झाला नाही, राज्यात झाला नाही, केंद्रातही झाला नाही. तर माझी विनंती तुम्हाला सगळ्यांना राहील, जे तुमच्यापैकीच कोणतरी नगराध्यक्ष होणार आहेत, शुभेच्छा सगळ्यांच्या आहेतच आपल्या पुढे, आपण स्वप्न पण त्यांनी दाखवली आहेत चांगले, आम्ही स्वप्नामध्ये निश्चित राहणार आहोत. पुढच्या इलेक्शन आपण बघू काय कसं काय होईल ते. परंतु हे सगळं करताना आरक्षणाचा विषय हा अतिशय गंभीर विषय आहे, अनेक वर्षांचा विषय आहे. तर माझं म्हणणं आहे की आपण असा एक विषय करावा, कारण तुम्ही नुसते उमेदवार नाही, तुम्ही कुठच्या तरी पक्षाचे लेबल घेऊन उभे आहात. त्यामुळे त्या पक्षाला तुम्ही विनंती सांगा की जे जे आरक्षण टाकलेली चिपळूण शहरामध्ये, त्याला ज्या दिवशी आरक्षण पडलेलं आहे त्या दिवसापासून भाडे मूल्य प्रमाणे त्यांना तो पैसे मिळावेत. आणि ज्या वेळेला तुम्ही आरक्षण ते ताब्यात घ्याल, विकत घ्याल किंवा अन्य काही कराल, तिथपासून तो विषय वेगळा होईल. पण तोपर्यंत त्यांना काही बांधकाम करता येत नाही, काही करता येत नाही. वर्षानुवर्ष ती तशीच जागा पडलेत आणि मग आम्ही म्हणणार हो जरा आमचं काहीतरी बघा, आमचं बघा, हो थांब जरा रे, पुढे पुढे बघू. असं जे सगळं राजकारण चिपळूण शहरात चाललंय हे अत्यंत घातक आहे, विच अगदी बेकार आहे. तर आपण त्याचा निश्चितपणे विचार करावा.
हा जो प्रश्न आहे हा कशा पद्धतीने सोडवला जाईल? आपण आमदार म्हणून काम केलेलं आहे, नगरपालिकेमध्ये नगरसेवक नगरसेवक नगराध्यक्ष होता.
नाही, डेव्हलप devlopment प्लॅनमध्ये जी आरक्षणं टाकलेली आहेत ती आरक्षणं मग मैदानाचे असतील, शाळांचे असतील, काही गार्डनचे असतील, जी काही याच्यामध्ये भविष्यकाळामध्ये लोकांची वस्ती वाढल्यानंतर तिथे काय काय सुविधा केल्या पाहिजे त्या दृष्टीनं. आता पूर्वी कसं आहे की ही आरक्षणं संपादित केली जायची, आत्ता करायला थोडा वेळ लागतो किंवा करायला होत नाही. त्याचं कारण असं की त्या ठिकाणी शासनानं पूर्वी आरक्षण करण्यासाठी किंवा संपादित करण्यासाठी शासन पैसे देत होती. आता ते शासनानं पैसे बंद केले आहेत आणि शासनानं सांगितलं की बा ती जमीन संपादित करण्याला तुम्ही त्यांना जमिनीच्या चाळीस टक्के एफ एस आय द्या. म्हणजे जेवढी जमीन जाणार आहे त्याच्या फॉर्टी पर्सेंट. बाळ रामशेठने जो विषय मांडला की तो सिक्स्टी फॉर्टी, रामशेठचा विषय असा असेल कदाचित माझ्या माहितीप्रमाणे की साठ टक्के तुम्ही आरक्षित करा, चाळीस टक्के मालकांना सोडा. पण तसं नाही, तर त्यांनी चाळीस टक्के एफ एस आय द्यायचं हे केलं. आता एफ एस आय घेऊन तुम्ही आम्ही काय करणार आहोत? आणि एफ एस आय घेऊन ह्या शहराला एफ एस आयचा उपयोग हा आणखी व्हायला जवळजवळ पंचवीस तीस वर्षे जातील. ज्याला मुंबई पुण्यासारखी परिस्थिती होईल त्याला एफ एस आयला किंमत येईल, पण आज एफ एस आयची किंमत झिरो आहे. ते थोडक्यात लोकांच्या फुकट जमिनी जातील आणि म्हणून आरक्षित जमिनी करण्यासाठी तो जो विलंब लागतोय की जे होत नाही त्याचं कारण ते आहे. म्हणून पूर्ववत शासनानं त्या जमिनीच्या आरक्षणासाठी पैसे मंजूर करावेत, म्हणजे ती आरक्षणं संपादित होतील.
काय का आता नॅशनल हायवेचं आरक्षण झालं, संपादित केलं, लोकांनी ताबडतोब जमिनी दिल्या का तर रेके रेडी रेकनरचे अडीच पट पैसे दिले त्यांना. तेव्हा लोक म्हटले की बाजारभावापेक्षा आम्हाला मूल्य चांगलं मिळालं आहे, आम्हाला नागरिक सुविधेसाठी जागा द्यायला काही हरकत नाही, फटाफट आरक्षित झाले. पण नगरपालिकेची होत नाही त्याचं कारण ते आहे. तर त्याच्यासाठी शासनाने ते पैसे दिले आणि ते ज्या अर्थी सार्वजनिक बांधकाम खात्याने ज्या अडीच पटीने दिले त्याच पटीने दिले पाहिजेत, कारण एकदा समोरचा देतो आणि आपण देत नाही तरी लोक देणार नाही आहेत. तर त्या दृष्टीनं सत्ता कोणाची असू देत, वरती असू देत, खालती असू देत, परंतु नागरिक सुविधे लोकांच्यासाठी सगळेच काम करणार आहेत. मग दिल्लीतले असू देत, मुंबईतले असू देत किंवा चिपळूणचे असू देत, काय नागरिक काय कोणाचा वैयक्तिक स्वार्थ याच्यामध्ये नाही. उद्या उमेश शेठ झाले तरी मी त्यांना सहकार्य करणार आहे, मी झालो तरी उमेश शेठ मला सहकार्य करणार आहे. शेवटी आपल्याला नागरिकांच्या सुविधेसाठी पैसे आणायचे आहेत, त्यामुळं आपल्याला त्या दृष्टीनं त्या आरक्षणाचा विचार भविष्यकाळामध्ये केला पाहिजे.
ही चर्चा इथेच संपत नाही. जनतेचे सडेतोड प्रश्न, आक्रोश ऐका पुढच्या आणि शेवटच्या भागात. sagarkatta भाग तीन लवकरच.